सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बसलेलो आहे, काही नियोजन नाही. आता याच्या पुढे वारकऱ्यांकडे पैसा आहे नाही, त्याच्या पुढे त्यांना पुढे गाड्या आहे नाही.
Depot manager रिक्षा स्टँड. आता मी कामोठ्याला राहते, कामोठ्याच्या जर रिक्षावाल्यांनी ऐकलं ना तर ते मला बसवणार नाही. रिक्षाचे जो मुजरपणा असतो ना तो कामोठ्याचा जसं चालतो तसं पंढरपूरचाही चालतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. ते काय करतात, तुम्हाला म्हणतात की तुम्हाला चला आम्ही सोडतो तुमच्या जागेवरती, असं बोलून सुद्धा त्यांनी काय केलं आमच्यावर. एक मिनिट थांबा. त्यांनी मी आणि माझी मैत्रीण, नवीनच मैत्रीण झाली, कोल्हापूरची मैत्रीण माझी आणि माझा काही संबंध नाही, वारीत आमची ओळख झाली. तर मी आणि ती आम्ही दोघीही रिक्षाने निघालो. काल अक्कलकोटला दर्शन घेतलं स्वामींचं, तिथून आम्ही निघालो. कसं कसं करून आम्ही पोहोचलो पंढरपुरामध्ये. 4:45 पासून अक्षरशः ढकलगाडी चालते तशा बसेस सुरू होत्या. आम्हाला चकवा लागल्यासारखं आम्ही 10 वाजेपर्यंत तिथे पंढरपुरात होतो. 10:30ला मी रिक्षा पकडली. त्या मुलाने काय सांगितलं की तुम्हाला तुमच्या जागेवर सोडतो. माझ्या मुलाच्या वयाचा मुलगा, त्याने रिक्षा म्हणाला की आम्ही तुम्हाला जागेवर सोडतो. त्याने 1 किलोमीटर फक्त रिक्षा घेऊन गेला आणि त्यानंतर मग तो म्हणाला की
मावशी
बाथरूमच्या कुठे चालल्या?
मावशी, किती वाजल्यापासून गाडी बंद आहे?
आमची गाडी 4 इथं आम्ही 1 वाजल्यापासून चालू बंद पडले. कसं जाणार आम्ही घरी? इथं आम्ही 1 वाजल्यापासून सोय झाली, जेवणाची सोय नाही, बाथरूमची सोय नाही, सीएनजीची सोय नाही, काय करणार आम्ही? काहीतरी पाहिजे.
आम्ही पेनवर रायगडवाले आहे. आमचे गाडीत 4 पेशंट आहेत, ताप भरलाय त्यांना. आज आम्ही 10 वाजता तिथून निघालोय. आता तिथं आम्ही त्यांची काय सोय करणार नाही, तर जेवणाची नाही, कसली पैसे पण सगळे वाढवले, कसं काय करणार आम्ही?
माऊली, आज 19 दिवसात आम्हाला पायी चालून जो त्रास झाला नाही तो आज 12 तासात आम्हाला त्रास झालाय. आणि हा त्रास सगळा हा सरकारमुळेच झालाय, कारण सरकारचा हा निष्काळजीपणा आहे. याचा काहीतरी विचार करा.
एक पण एकच चालवलं कसं काय करणार? आणि आता तर सरळ सांगतात सीएनजी संपली मागाशी, कसं काय करणार?
इथं व्यवस्था पण नाही आमची.
जेवणाची सोय नाही, कशाची सोय नाही लोकांना. काय आहे इथं हॉटेल आहेत का? कोणाकडे पैसे आहेत नाही आहेत ते पण बघितलं का कोणी?
इथे माय मावले आहेत, त्यांना 10 रुपये 20 रुपये घेतल्याशिवाय तिथे टॉयलेटला जायला देत नाही. आणि तिथे कोणतरी भैया बसवून ठेवलाय आणि ते सुद्धा एवढं तिथे पाणी, नळाला पाणी नाही, काय नाही, अशी निष्काळजीपणा घेतलाय.
2 वाजता लोक आलेले गाडी आहे.
इथे आलोय 5 वाजल्यापासून, सकाळी 8 वाजता निघालो पंढरपूर.
चार
5 वाजता इथे आलोय, 5 वाजल्यापासून आम्हाला नाही खाणं ना पिणं कशाचीच सोय नाही.
काय करणार लोक सांगा.
आता 2 तास सांगितलं, 5 वाजता सांगितलं 2 तास, 2 तासावरून आता 5 वाजल्यापासून तास किती झाले? हा, मग 5 तास आता आमचे एवढे आले.
मला एक सांगा, तुमच्याकडे जर सीएनजी अवेलेबल नसेल तर पर्यायी तुम्हाला पेट्रोल डिझेल आहे ना, तो टाकून वारकऱ्यांची सोय करा ना. बरोबर करायला पाहिजे.
बोलले का तुम्ही सगळे?
अहो बोललो ना, आता इथे आहे कोण, कोणाला बोलणार, कोणाकडे बोलणार? इथे कोणाचे अधिकारी आहे इथला सीएनजी इन्चार्ज आहे, तो पलाला फोन बिन बंद करून ठेवलाय, कोणाला बोलणार?
फोन बंद करून ठेवलाय. सकाळी
कोणाला बोलणार?
सकाळी 7 वाजता पंढरपूरला आंदोलन केलं तेव्हा त्यांनी काय बस सोडल्या आहेत. तिथे सुद्धा अशीच परिस्थिती आहे पंढरपूर स्टेशनला. तिकडे पण परिस्थिती 5000 बस सोडल्या, 5000 500 बसचं नियोजन नाही आहे इथे.
पैसे तुम्हाला पाहिजे
5000 बस फक्त गव्हर्नमेंटने सोडलेले आहेत, 500 बस नियोजन केलेलं नाही आहे.
बुकिंगचे पैसे अगोदर घेता ना, मग एवढी गैरसोय का हो?
घेऊन ठेवलं
पैसे घेऊन सुद्धा वारकऱ्यांची गैरसोय का?
आम्ही संयम ठेवलाय, वारकरी आम्ही आहोत, आम्ही संयम ठेवलाय. याचा अर्थ असा नाही की आम्ही काही करू शकत नाही.
काय फरक पडतोय? पैसे वारकऱ्यांकडून घेतलेले आहेत.
किती हाल झाले त्यांना माहिती, त्यांना काय फरक पडणार नाहीये. त्यांचं किती बी हाल होऊन द्या.
पर्यायी द्या ना आम्हाला.
कातडीचे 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 ते.
आमदाराला पण हा मेसेज गेला असेल ना.
अधिकारी गेले कुठे? आमदार खासदार कोणी नाही इथे. नगरसेवक पण नाही आलेला आतापर्यंत. आतापर्यंत कोणी आमदार आला नाही तर विचारायला अधिकारी
नाही, दिवसभर त्यांना जेवायला नाही खायला नाही, कसं काय करणार? इकडे पेशंट इकडे बघा, या सर इकडे.
हो तुम्ही पायी बसा, या इकडं.
असे वारकरी अशी यांची कशी का सोय होणार ते आम्हाला सांगा. काय करणार? अजून दोन पेशंट आहेत.
जाम गैरसोय, जाम गैरसोय, वारकऱ्यांची गैरसोय जाम आहे.
वारकऱ्यांची आज आम्ही 10 वाजता सर जेवून आलोय.
आज 2 वाजल्यापासून इथं आहेत आम्ही माणसं.
पर्यायी तुम्हाला काहीतरी द्या ना.
पर्यायी मार्ग सीएनजी तुम्हाला नाही वापरता येत तर दुसरा इंधन वापरा, डिझेल वापरा, पेट्रोल वापरा. सीएनजी नाही वापरता येत.
हे सर्व पेशंट आजारी पडणार. आमचं काय एवढी व्यवस्था गैरसोय झाली.
सर विचारा त्यांना पाहिजे तर बघा, विचारा.
काय होते बाबा?
का 12-12 तास जर आम्ही प्रवासात उभे राहायचा, 12-12 तास, ही काय तुमची सुविधा झाली काय? तुम्हाला जाते वेळी एसटीची नोंद करता आली तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे किती एसट्या गेल्यात पंढरपूरला? आणि सीएनजी ठिकाण एकच आहे.
सीएनजी नसतं तर पेट्रोल डिझेल
सीएनजी ठिकाण तर एकच असेल.
पेट्रोल डिझेलचे पर्यायी मार्ग होता ना.
सीएनजी ठिकाण एकच असेल, तुम्ही सीएनजी वाढवला पाहिजे किंवा तुम्ही बाकी ठिकाणी सीएनजी भरायला पाहिजे किंवा पर्याय दुसऱ्या गाडी द्यायला पाहिजे.
तुम्ही पायी चालत गेले होते का?
हो, पायी चालत गेले होते. पायी चालत, पायी चालत.
पायी चालत होतो आम्ही. हो, 18 दिवस त्रास नाही झाला ना, तो आज त्रास झालाय.
आमच्या गाडीत आलं.
आम्ही 5:30 आलो, 5:30.
आम्ही आता 18-20 दिवस पायीवारी करून आलो आणि पायीवारी करून एवढा त्रास झाला आणि अजून आम्हाला इथे 10-10, 12-12 तास, 18-18, 20-20 तास थांबायला झालं तर आम्ही आजारी पडायची लक्षण, आजारीच होतो आम्ही. आले इतके दिवस त्रास झालेले वारीचा.
10 वाजता जेवण करून निघालो सर, पोटात अन्न ना, आता कसं का होणार मला सांगायचं ना. आता जेवणाची सोय आमची कसली सोय? इथे एसटी वाले आहेत त्यांनी 10 रुपयाचा वडापाव 20 रुपये केला, बाटली 10 रुपयाची 20 रुपये केली. प्रत्येकाकडे पैसे आहेत का मला सांगा? कसं करणार? 30 रुपये एका बाटलीचे घेतले, प्रत्येकाकडे पैसे आहेत का? वडापावचे 20 रुपये केले, प्रत्येकाकडे का पैसे नाही आहेत ना?